हाय हॅलो नमस्कार यूट्यूब फॅमिली, प्रियाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण खानदेशचे डिश आहे ही, तर डाळ बाटी बनवणार आहोत आपण. त्याच्यासाठी मी चार वाटी, या वाटीनेच चार वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि इथं पाऊण वाटी रवा घेतलेला आहे. आपण बारीक रवा घेतलेला आहे, हा कच्चाच रवा घ्यायचा आहे, भाजून नाही घ्यायचा आपल्याला. तर हे मिक्स करून घ्यायचं दोन्ही, मी करून घेते मिक्स. तर इथं रवा मिक्स केलेला आहे बघा मी, आणि मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे. मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार आणि याच्यामध्ये सोडा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे बघा मी इथं पाव चमचा सोडा काढलेला आहे, पाव चमचा सोडा टाकायचा आहे आपल्याला आणि ओवा टाकायचा आहे आपल्याला. तर इथं बघा एक चमचा मी ओवा घेतलेला आहे. तर हा ओवा मी हातावर घेऊन क्रश करून टाकणार आहे, मी दाखवते तुम्हाला. तर बघा मी ओवा टाकून घेतलेला आहे, इथं क्रश केलेला होता. आणि आता इथं चार चमचे आपल्याला तूप टाकायचं, तर मी त्याच चमच्याने चार चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. आपल्याला थंडच तूप टाकायचं आहे, गरम करायचं नाही आहे इथं अजिबात. मी दोन चमचे टाकले, अजून तूप टाकलेलं आहे मी. आता हे चांगलं चोळून घे. तर हे बघा अशा पद्धतीनं छान आपल्याला पूर्ण तूप सगळीकडे पिठाला लागलं पाहिजे असं चोळून घ्यायचं आहे. आणि त्याच वाटीनं अर्धा वाटी मी दही घेतलेलं आहे. आता हे दही मिक्स करायचं आहे आपल्याला, अर्धा वाटीच घ्यायचं आहे दही, जास्त नाही टाकायचं आपल्याला. आता हे पण छान मिक्स करून घेते मी. आणि इथे नॉर्मल पाण्याने आपल्याला पीठ चांगलं घट्ट मळून, तर इथं थोडं थोडं पाणी करून मी घेऊन असं मिक्स करून चांगलं मळून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त पण घट्ट नाही करायचं आपल्याला, थोडंसं सैल सोडायचं, कारण कारण रवा मिक्स केल्यामुळं आपल्याला हे वीस ते पंचवीस मिनटं आपल्याला भिजत ठेवायचे कणिक. तर इथं मी बघा कणिक मळून घेतलेले. तर अशा पद्धतीनं आपण कणिक मळून घ्यायचे, जास्त पण घट्ट नाही करायची आणि जास्त पण सैल नाही सोडायची, कारण रवा ॲब्झॉर्ब करून घेतं पाणी भरपूर, म्हणून साठी थोडंसं सैलसर करायचं आहे. आणि मी आता इथं झाकून ठेवणार आहे आणि वीस ते पंचवीस मिनिट रेस्ट देणार आहे, भिजू देणार आहे चांगलं, आणि नंतरच मग बनवूया आपण बाटे. तर हे इथं बघा मी पंचवीस मिनिटाच्या नंतर बघते तर छान पीठ फुगलेलं आहे आपलं. तर आता थोडं तर थोडंसं मी अजून एकदा थोडंसं मळून घेते. छान फुगलेलं आहे पीठ, असंच पाहिजे आपल्याला पीठ. तर आता याच्या आपण बाट्या बनवून घेऊया. तर आपल्याला मोठ्या बनवायच्या असेल तर जास्त पीठ, कमी बारीक बनवायचे असेल तर थोडंसं कमी पीठ असं घ्यायचं.
क्रॅक पडल्या पाहिजे आपल्याला, अशा पद्धतीने क्रॅक राहिल्या पाहिजे त्याला. अशा पद्धतीने बनवून घ्यायच्या आपण सगळ्या सगळ्याच बनवून घ्यायच्या. आणि मी इडलीच्या भांड्यामध्ये त्याला शिजायला टाकणार आहे. तर या भांड्यामध्ये अशा पद्धतीने थोडंसं थोडंसं तेल लावलेलं आहे मी खाली इडलीच्या भांड्याला. तर असंच आपण सगळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर मी अजून बनवून दाखवते तुम्हाला. ह्या अशा पद्धतीनं आपल्या क्रॅक राहिल्या पाहिजे त्याला, तरच चांगल्या फुगतील. तर अशा सर्व बनवून घ्यायच्या. मी अशा सर्व बनवून घेणार आहे बघा या पद्धतीने. सर्व सगळं सर्व अशाच बनवून मी इडलीच्या भांड्यामध्ये ठेवून पा पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये शिजायला टाकणार आहे आता. तर ते शिजायला आपल्याला एक दहा ते पंधरा मिनटं पंधरा मिनिट ठीक आहेत, पंधरा मिनिट आपल्याला शिजवायचे आहेत. ह्या मी सर्व बनवून घेते. तरी बघा आपलं पाणी उकळायला लागलं आहे इडलीच्या स्टँडमधलं. तर मी आता ह्या बाट्या सर्व बनवून घेतलेल्या आहेत. त्या अशा पद्धतीनं आपल्याला एक एक करून प्लेट ठेवून द्यायचे त्याच्यामध्ये. तर क्रॉसमध्ये ठेवायचे आहेत आपल्याला अशा पद्धतीनं. असे सर्व आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. क्रॉसमध्येच प्लेट ठेवायचे आहेत आपल्याला इडलीच्या अशा पद्धतीनं. आणि आपल्याला झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून झाकण ठेवून आपण एक वीस मिनिट किंवा पंधरा मिनिटामध्ये पण होऊ शकतं. पंधरा मिनिट आपल्याला हे छान शिजवून घ्यायचे आहेत. तर इथं आपण बघूया आता पंधरा मिनिट झालेले आहेत बघा. वा, मस्त फुगलेले आहेत आपल्या बाटी. तर आपण सुरीनं चेक करूया. जर सुरीला चिटकलं तर मग अजून एक पाच मिनिट आपल्याला शिजवावं लागेल. तर थोडंसं चिटकलेलं आहे, तर मी अजून एक पाच मिनिट ठेवणार आहे बाट्या, झाकण ठेवणार आहे पाच मिनिट. छान फुगलेले आहेत. आता फक्त पाच मिनिट ठेवणार आहे. तर इथं बघा मी अजून पाच मिनिट ठेवलेले आहे. तर छान फुगलेले आहेत बाटी. तर मी आता गॅस बंद करणार आहे आणि गार झाल्याच्या नंतर मग आपल्याला तळून घ्यायचे आहेत बाटी. गॅस बंद केलेला आहे मी. तर इथे बघा थंड झालेलं आहे, एकदम हलक्या फुलक्या झालेल्या आहेत आपल्या बाट्या. तर मी आता हे कट करून घेणार आहे. तर आता हे अशा पद्धतीनं आपल्याला ज्या आकाराच्या हव्या असतील त्या आकाराच्या आपण कट करून घ्यायच्या अशा पद्धतीने. तर हे बघा छान जाळी पण पकडलेली आहे याला. तर असं कट करून घ्यायचं आहे आपल्याला, ज्या आकाराच्या हवे त्या आकाराच्या आपण कट करून घ्यायच्या अशा पद्धतीनं.
अशा पद्धतीनं आपण कट करून घ्यायचे आहेत. मला मोबाईल पकडायला कोणी नसल्यामुळे एका हाताने कट करता येत नाही, मी कट करून दाखवते तुम्हाला. तर हे बघा, या पद्धतीनं मी अशा कट करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीनं अशा कट करून घेतलेले आहेत. तर ह्या आता आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तेलामध्ये किंवा आपण तुपामध्ये पण तळल्या तरी चालतात. तरी बघा, मी तेलामध्ये अशा पद्धतीनं टाकलेले आहेत बाटे, अशा तळून घ्यायचे आहेत आपल्याला छान. तर मी डाळ आधीच बनवून घेतलेली होती. जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ जर बघायचा असेल तर तसं पण सांगा मला, तर मी तसा पण एखादा बनवून घेईन व्हिडिओ, पूर्ण डाळ पण आणि म्हणजे सांबर पण आणि डाळ हे पण बाटी पण. अशा पद्धतीने छान आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मस्त लागतात कुरकुरीत एकदम. तुपामध्ये पण तळून घेऊ शकतो आपण. तरी बघा, अशा पद्धतीने ह्या कलर आलेला आहे आपला. मग मी आता काढून घेणार आहे. या कलरवरतीच आपल्याला काढून घ्यायचं आहे. छान तळले गेलेले आहेत. तरी बघा, मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. छान डाळ पण घे घेतलेली आहे, इकडं वाटी घेतलेली आहे. इकडं मी थोडीशी खीर पण थोडीशी गव्हाची बनवून घेतलेली होती. तर अशा पद्धतीनं आपली डाळ बाटीची थाळी बनवून झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. अशा पद्धतीने खूप छान झालेली, नक्की ट्राय करा तुम्ही पण. धन्यवाद.